लक्ष्मीपूजनच्या आदल्या दिवशी आद्विक आणि दिशूने खूप सारे फटाके उडवले. चला आता फटाके फोडतो आणि नंतर तुमच्याशी उद्या बोलतो. अजूनच अजून इकडे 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 समोर ये ना आदू, इकडे समोर. <laughs> आद्विक. <laughs> आम्ही शिवाजीनगरला पोहोचलो, पण खूप गर्दी आहे. आता बघतो, आमचं तिकीट बुक आहे, पण चला आता बसतो आम्ही, नंतर मग तुमच्याशी बोलते. आणि दिसू इकडे.
तर आहे ना, सुटणारी बस शिरपूर का काय होते
हा
नाव.
आणि अजून पण गाडी आलेली नाहीये. तर आम्ही केव्हाच इथं बसलोय आणि साडेसातचं टायमिंग होतं बसचं, अजून पण बस नाही आली. आता बघतो किती वेळ लागतो. इतकं कंटाळा आलाय ना, अक्षरशः दीड तास थांबलेलं ना, दीड तास झाले आता आम्हाला इथे येऊन. तर आता बघू बस आता किती वाजता येते. आणि आद्विक तर इतका कंटाळलाय ना, रडायलाच लागलेला आहे. तर बस आल्यावर बोलते मी. गाडी मिळालेली आहे, बाहेर आहे. आता थोड्या वेळात आम्ही गाडीत बसू. तर आता जस्ट बस मिळाली आम्हाला आणि बसलोय बसमध्ये.
बोल ना काहीतरी अड.
येतोय आता. तुला मी गेलाय ना रे आता मारेला परेशान करायला. हा हा.
तर इथे ना खूप ट्रॅफिक जाम झाले आहे. नगर आणि सुप याच्यामध्ये ॲक्सिडेंट झालेला आहे, त्याच्यामुळे ना पूर्ण दोन अडीच तास आमची इथंच गेलेले आहे ट्रॅफिकमध्ये. आणि इथं पाहू शकता किती मोठी क्यू आहे ते.
हे बघ, हे बघ, दिसतंय का?
पूर्ण रस्ते दोन्ही साईडचे पॅक झालेले आहे. तर इथंच आता बघू आम्हाला किती वाजतील. तर इथं सकाळचा आम्ही बसलोय तरी आम्हाला खूपच आज उशीर झाला आहे. आता बघू पुढे किती वाजताय, तुम्हाला तसं सांगेलच मी. आणि इथं
दिसतंय का?
थांबली जेवायला, खूप गर्दी खूप गर्दी आहे, पाहू शकतात. आता पटकन आम्ही जेवण करून घेतो आणि नंतर मग तिथे जेवण. शिर्डीमध्ये आलोय आता. तर शिर्डीमध्येच आम्हाला इथे किती वाजले आहे, आठ वाजून गेले. तर शिर्डीमध्ये खूप छान वाटतं, मस्त खूप साऱ्या लायटिंग आणि खूप मस्त रस्ते सजवले सर्व दिवाळीचे, तर खूप सुंदर वाटत होतं इथे. तर आता आम्ही कुठे पोहोचलो शिर्डीमध्ये, तर बरोबर रात्री किती वाजले आहे, साडेसहा वाजले आणि साडेसहा वाजता शिर्डीत पोहोचलो आम्ही आता. तरी अजून आम्हाला जायला चार चार साडेचार पाच तास लागणार आहे पुढे. आता बघू किती वाजतील.
आमच्याकडे कर ना, आमच्याकडे
बोल.
आहे बाबा blessing happy Benny bull X L X three backs bull one for a master, one for an egg, one for a little bird. It's not an A A no N A O I E O J. तुम्ही मला नाही माहिती. आम्ही शेलीत आहे. आता आम्ही काय ते बोलणार. हा.
तर तर आठ वाजले आहे आणि इथं गाडी थांबली आहे. तर आम्ही थांबलोय थोडंसं, बघते मुलांना काहीतरी खाऊ घालते. वॉशरूमला वगैरे नेलं त्यांना, आद्विकला आदिशूला. आता काहीतरी खायला घेते त्यांना आणि मग परत बस निघेल.
मम्मी, मला खाऊ घ्यायचे, खाऊ खाऊ.
किती उशीर होतो काय माहिती. काय घेतलं रे आदू?
Mini fish.
काय चहा बस मग.
यो.
तर मी जस्ट चहा घेतला. मला ना खूप डोकं पण जड पडलेलं, चहा घेतला फक्त. आणि आद्विक दिशूला थोडं खायला घेऊन दिलं, व्हील्स वगैरे घेतले. आणि आता थोडा वेळ थांबले इथं, कारण की खूप पाय भरून आले त्याच्यामुळे. मग आद्विक, आणि आता थोड्या वेळात आमची बस निघेलच है ना आद्विक? तर आता रात्रीचे बारा वाजायला आले, तर म्हणजे वीस वीस एक मिनिटं राहिले आणि आता आम्ही पोहोचूच अजून वीस पंचवीस मिनिटामध्ये पोहोचू. आणि पूर्ण सकाळपासून आतापर्यंत पूर्ण अठरा सतरा अठरा तासाचा प्रवास केला आता आम्ही. रात्री तर झोपलाय, आता थोड्या वेळाने जाऊ घरी, झोप लागली खूप आणि असं वाटतं का आता कधी झोप भरलेला आहे. चला मी नंतर आता डायरेक्ट उद्याच तुमच्याशी बोलते. आणि आता थोड्या वेळाने बॅग वगैरे सर्व आवरते, आद्विकला पण उठवते आणि आता डायरेक्ट तुमच्याशी नंतर बोलते.
आता जस्ट आम्ही उठलो आणि खूप थकले, तरी पण जाग आली लवकर मला, तर सातलाच आली है ना शंभू. आणि हा माझा नणंदचा मुलगा आहे शंभू. शंभू हाय कर, हाय कर,
हाय कर हाय.
हाय. <laughs> तर बाकी पण तुम्हाला दाखवते मुलं सर्व काय काय करतात, चला.
धानवड़ तांडा गांव के ग्रामीणों ने।
तर इथं आम्ही सर्वजण एकत्र मस्त नाश्ता करत आहे. बाहेरून मस्त आम्ही पाववडे कचोरी आणलेला आहे. तर इथं मस्त सर्वजण एकत्र खूप दिवसानंतर नाश्ता करतोय. सर्व मुलं आहेत त्याच्यामुळे खूप घरामध्ये बडबड बडबड ओरडाओरड चालू आहे आणि खूप मज्जा येते असं. तर खूप दिवसातून असं एकत्र गावाला आलं का अशी मज्जा असते. आणि आपल्या द नेहमीच्या रोजच्या धावपळीमध्ये आपण कधी फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करू शकत नाही. रोजच जॉबला असं म्हणजे जाणं येणं घरातली कामं याच्यातच वेळ जातो आपला. तर इथं मस्त आता एन्जॉय करतो आम्ही. तर आमचा सर्वांचा नाश्ता झाला, आता भाऊबीज साजरी करणार आहे सर्वजण. तर चला सर्वांची भाऊबीज आता साजरी करतो आणि तुम्हाला पण दाखवते मी. तर ना एक वर्ष आधी अशी भाऊबीज केली, एक वर्ष गॅप गेला, मागच्या वर्ष नाही त्याच्या आ-, मागच्या वर्षी. तर अशी भाऊबीज एकत्र केली होती आणि सर्व मुलांचा फोटो पण काढले होते आम्ही. तसेच आता ह्या मुलांचे सर्व तर हे फोटो ना आम्ही साईडला फोटो, मागचे फोटो आणि आताचा फोटो साईडला लावते. खूप छान मुलांचे आम्ही आता जेव्हा जेव्हा ही अशी भाऊबीज साजरी करू ना तेव्हा आम्ही त्यांच्याशी फोटो सेशन करणार. तर खूप छान वाटतं हे सर्वांचे फोटो, तर ते साईडला मी लावते, तो बघा तुम्ही आणि मला नक्की कमेंट करून सांगा.